नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. देशातील भाजप सरकारच्या विरोधात आज चिखलफेक आंदोलन केलं आणि ते यशस्वीरित्या झालेलं आहे. बेरोजगार विद्यार्थी, शेतकरी, दिवसाढवळ्या रस्त्याने जाणाऱ्या माणसांना उडवले जाते, महिलांवर अत्याचार केला जातो. गोरगरीब जनतेचे हालापेष्टांच्या विरोधात आज काँग्रेसने माजी अध्यक्ष राहुल गांधी, सोनिया गांधी, काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा काँग्रेसच्या वतीने चिखलफेक आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाच्या माध्यमातून या भ्रष्ट सरकारला जाग येईल अशी अपेक्षा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
आंदोलनाचं स्वरूप होतं आपल्या.
ह्या आंदोलनाला <clears throat> भारतीय भाजप सरकारच्या विरोधात हे जनआंदोलन, चिखलफेक आंदोलन आम्ही काँग्रेस पक्षाने आज नियोजन केलं होतं आणि ते पूर्णपणे यशस्वीरित्या राबवलं गेलं.
का बरं चिखल फेका?
ह्या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जनआंदोलन होतं. ह्या सरकारचे अनेक उद्योग जे लोकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये आवडत नाहीत आणि ते बळजबरी ते प्रत्येकाला लादतात. विद्यार्थ्यांचे हाल होतात, शेतकऱ्यांचे हाल होतात, तुमच्या रस्त्यांनी माणसं चालले त्यांना दिवसा ढवळ्या उडवलं जातं, त्याकडे पोलिसांचं दुर्लक्ष होतं, महिलांवर अत्याचार होतात, महिलांचा खून भर रस्त्यामध्ये होतो. ह्या गोरगरीब लोकांची सगळ्या पिळवणूक होती. थोड्याशा मुठभर उद्योगपतींना सांभाळायचं, शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचं, असं हे भ्रष्ट सरकार आहे. आणि म्हणून या भ्रष्ट सरकारच्या विरोधामध्ये हे जनआंदोलन, जना या लोकांचा आक्रोश आम्ही फक्त सरकारच्या कानापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं आणि त्यांना चिखलफेक करण्याचं काम आम्ही आज केलेलं आहे.
कोणाच्या नेतृत्वात?
हे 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 राहुल गांधी, सोनिया गांधी, खरगे साहेब, माननीय आपल्या राज्याचे नेते बाळासाहेबजी थोरात, ह्या आपल्या राज्याचे प्रांताध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज हे नेतृत्व आंदोलन केलेलं आहे. या आंदोलनामध्ये आमचे नेते घनश्याम अण्णा शेलार, आमचे सगळे तालुकाध्यक्ष नासिरभाई, काशीभाई, आमचे रोखले सर, त्यानंतर आपला अरुण म्हस्के, सगळ्या तालुक्याचे तालुकाध्यक्ष हजर होते आणि त्या सगळ्यांनी ह्या सरकारच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करून चिखलफेक ह्या सरकारवर केलेली आहे.